मोठी बातमी बातमी आहे मुंबईची, मुंबईच्या भाजपच्या खासदारकीची. शिवसेनेच्या दबावापुढे अखेर भाजप झुकलेला आहे. उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात आता किरीट सोमय्या यांचा पत्ता कापण्यात आलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची आणि मनोज कोटक यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालंय. समीर भिसे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत. समीर, टीव्ही नाईनच्याच वृत्तावर शिक्कामोर्तब झालंय, मनोज कोटक यांच्या नावावर शिक्कामोर्तब, तर किरीट सोमय्या यांच्या यांचा पत्ता कट झालाय. नेमक्या काय घडामोडी घडल्या आहेत?
ऋषी, ज्या पद्धतीने किरीट सोमय्याने matoshree वर आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंवर सडेतोड आरोप केले होते त्याचाच कुठेतरी त्यांना फटका बसलेला आहे आणि त्यामुळे त्यांची उमेदवारी जी आहे ती आता रद्द करण्यात आलेली आहे आणि मनोज कोटक यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मनोज कोटक हे भाजपचे तरुण तडफदार असा चेहरा आहे. अनेक वर्षांपासून ते सतत आणि सातत्याने निवडून जात आहेत मुंबई महापालिकेवर आणि मुंबई महापालिकेची जी जबाबदारी त्यांनी ज्या पद्धतीने हाताळलेली आहे त्याचा पण फायदा त्यांना झालेला आहे. त्याचबरोबर अभ्यासू असा उमेदवार म्हणून मनोज कोटक आहे, त्याचबरोबर गुजराती आहे त्यामुळे त्याचा त्यांना फायदा आहे आणि अनेक वर्षांपासून ते भाजपचे एक अगदीच ज्याला आपण म्हणतो हार्ड हार्डलाईनर जे आहेत एका कार्यकर्ता म्हणून आणि नगरसेवक म्हणून ते काम करतायत. त्यामुळे त्यामुळेच ईशान्य मुंबईची जी उमेदवारी आहे त्यांना जाहीर झालेली आहे. कारण का shivsena आणि भाजपमध्ये कुठेतरी समतोल राखण्याचं काम सुद्धा या जी मुंबई महापालिका आत्ताची त्या सभागृहामध्ये सतत करत आलेले आहेत. जेव्हा विरोध करण्याची भूमिका असते त्यामुळे त्यांनी विरोधही केलेला आहे आणि सामंजस्य सुद्धा दोन्ही पक्षामध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये ठेवलेला आहे. त्यामुळे matoshree ने सुद्धा झुकतं माप मनोज कोटक यांना दिलेला आहे आणि त्यामुळेच ईशान्य मुंबईची आता जागा ही मनोज कोटक यांच्या पारड्यात पडलेली आहे.
एकूणच आपण पाहतोय मनोज कोटक यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. पण समीर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा या ठिकाणी निर्माण होतोय की मनोज कोटक आणि शिवसेनेचे संबंध कसे आहेत?
नक्कीच, जर मी थोडा वेळ सांगत होतो ऋषी, मनोज कोटक हे अनेक वर्षांपासून मुंबई महापालिकेचे नगरसेवक आहेत आणि त्याचबरोबर सध्या ते मुंबई महापालिकेमध्ये भाजपचे गटनेते सुद्धा आहेत. एक मोठा पक्ष भाजप, शिवसेनेनंतर सर्वात जास्त संख्याबळ असणारा नगरसेवक असणारा पक्ष हा भाजप आहे. त्यामुळे दोघांनाही एवढ्या मोठ्या संख्येच्या नगरसेवकांना त्यांना आपल्या ताब्यात ठेवणं किंवा त्यांच्याबद्दलचा जो समतोल आहे एक सामंजस्य बनवून ठेवणं त्याचं काम त्यांनी नेहमीच केलेलं आहे. मग ते अनेक वर्षांमध्ये मग ते सुनील प्रभू असतील महापौर असताना किंवा आत्ताचे आपले महापौर विद्यमान त्यांच्यासोबतचे संबंध असतील, त्याचबरोबर matoshree मध्ये सुद्धा त्यांचे जे जे संबंध आहेत ते अगदी मधुर राहिलेले आहेत आणि त्यामुळे सुद्धा त्यांचा फायदा मनोज कोटक यांना झालेला आहे. त्याचबरोबर ते आशिष शेलार यांचे अगदी मर्जीतले असे नगरसेवक आहेत. त्यामुळे हे सर्व गणितं जे आहेत त्या मनोज कोटक यांच्या बाजूने झुकतात. त्याचबरोबर स्थानिक चेहरा आहे मुलुंडमधला, अनेक वर्षांपासून तिथे ते स्थानिक जे लोक आहेत त्यांच्याशी जोडले गेलेले आहेत. मग लोकांचे अगदी गटर वॉटर मीटरचे प्रश्न जे आपल्याला म्हणतो स्थानिक पातळीवरचे ते सातत्याने हाताळत आहेत, त्यामुळे त्याचा फायदा मनोज कोटक यांना होऊ शकतोय. स्वच्छ आणि तरुण आणि त्याचबरोबर अभ्यासू असा नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्या ह्या सर्व जी गणितं आहेत ते मनोज कोटक यांना कुठेतरी फायदेशीर ठरतात आणि त्यामुळेच त्यांना फायदा त्याचा झालेला आहे. आणि आज जे आहे उमेदवारी ईशान्य मुंबईची जाहीर करण्यात आलेली आहे. किरीट सोमय्यांना ज्या पद्धतीने त्यांनी matoshree वर आरोप केले, matoshree ला त्यांनी एकंदरीतच सडेतोड आरोप करत सुटले होते, त्याचा फटका त्यांना बसलेला आहे. आणि मनोज कोटक सारखा चेहरा जे अनेक दिवसांपासून चर्चेमध्ये होता त्याला त्याच्यावरच शिक्कामोर्तब भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी विश्वास त्यांच्यावर दाखवलेला आहे, भाजपच्या सेंट्रल कमिटीने विश्वास दाखवलेला आहे आणि नक्कीच आता ही मोठी जबाबदारी. आता प्रामुख्याने एक महत्त्वाचा मुद्दा असा सुद्धा आहे की जे स्थानिक shivsena चे जे कार्यकर्ते आहेत किंवा नेते आहेत त्यांनी सुद्धा मनोज कोटक यांच्या नावाला दुजोरा दिला होता आणि त्यामुळेच हे सर्व गणित पाहता भाजपच्या पक्षश्रेष्ठीने मनोज कोटक यांचं नाव जे आहे आता अंतिम केलेलं आहे आणि आता उमेदवारी त्यांना जाहीर केलेली आहे.
नक्कीच नक्कीच एकूणच या सगळ्या परिस्थितीचा विचार केला तर एक गोष्ट नक्की आहे आणि ती जाणवते आहे, ते म्हणजे आता या सगळ्यानंतर, कारण भाजपच्या अन्यही ठिकाणी आपण पाहतोय की उमेदवार बदललेले आहेत, नवीन दिलेले आहेत.
ऋषी,
आता या ठिकाणी किरीट सोमय्या त्यांचा प्रचार कसा करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. या सगळ्याच्या निमित्तानं या बाबतीत काय सांगाल?
नक्कीच किरीट सोमय्या हे दोन वेळेस विद्यमान खासदार राहिलेले आहेत आणि
नक्कीच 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 समीर, हा हाच सगळ्यात महत्वाचा प्रश्न की किरीट सोमय्या प्रचार कसा करतात आणि ते कसं समर्थन देतात, कारण त्यांच्या शब्दावरच भाजपच्या विजयाची अनेक गोष्टी आहेत. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.